आई, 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 मला एक सांग का, कधीतरी बाया का नाही पहिले जेवायला बसत, बाया लास्टला का बसतात? कधी तुमच्या नवऱ्याला वाटत नाही, चला तुम्ही एवढी मेहनत करून बनवलं, तुम्ही पहिले बसा.
त्यावेळी सांगायला पाहिजे ना, परंपरा आली ती.
हा.
त्यावेळी सांगायला पाहिजे.
परंपरा आली ती पहिले.
तुम्ही पहिले जेवा, आम्ही वाढता.
सगळी विचारतात मला नाही सतुराजवळ.
लग्नाची तयारी करा, सगळे विचारतात बघा. तुम्ही तुमच्या पोरीची सच्चाई सांगा, नाही तुम्ही सांगतो.
विचारतात काही नाही.
तुमच्या शोकेसमध्ये नेऊन ठेवा माऊली.
इज्जत घाला माझी.
पण
हे बघा, मी तुमचं म्हणजे welcome करत होतो व्लॉगमध्ये, पण इकडे लग्नाचा विषयच निघत असतात. चला मग सोडा, आता मी आपलं इंट्रो नाही करत. इकडे बघा, ज्यूस बनवत घेतले पप्पाचे शिफारिशवर, नाही तर मी याचा हलवा बनवणार होतो, तो वाला, तो असा नरम नरम वाला, जेली टाईप वाला. कोई नाही, तो वापस कधी बनवू. आता यांना ज्यूस बनवून देतो. यांना कोणीतरी सांगा, मला लग्न आता तरी नाही करायचं. मी चल क्लिअर सांगतो, मला आता तरी नाही, बिलकुल पण नाही. कारण की मला नोकरानी आवरे लवकर कोणची बनायची नाही, त्यापेक्षा काहीतरी बनवून आपण नोकरानी ठेवायची कोणाला, असं वाला मला पहिले व्हायचं, त्याच्यानंतर ज्या करायचं बघू.
अगं, ती पण सेवा असते बाई नोकऱ्यांची.
अच्छा, मग सेवा काय पोरीनीच करायची?
दुसऱ्याला जेवण बनवून खायला घालणं त्याची.
मग ती पोरीनीच करायची सेवा, पोऱ्याने करायचा? पोऱ्या कमवतं, मग जर पोर पण कमवत असली तरी पण घरी येऊन पोरीनी काम पण करायचं आणि कमवायचं पण बाहेर जाऊन. पोरांनी पण हाफ हाफ. आता यो जमाना नाही राहिला तो तुमचा वाला, आता इक्वल असला पाहिजे. जर पोर आज समज चल पोर नसेल कमवत तर घरातलं करणं ठीक आहे, पण जर ती पण मेहनत करतं, तू पण मेहनत करतो, पण तिने येऊन घरान पण मेहनत.
ए सुनबाई.
नाही का? चलो आओ ज्यूस पेने. इधर तो ज्यूस असं दाबला तरी निघतं. आवरा वेल लावून, आवरी मेहनत करून ज्यूस बनवले, आवरा आंबट ना, साखर पण टाकले. ताई आंबूट, टेस्ट करके देख ले कैसा है. खतरनाक. अरे फोकसच नाही होणार. मस्त बोलत, आवरा आंबट आहे.
याच्यामध्ये ना चाट मसाला पाहिजे.
कोणचा काय ना कोणचा काय. बाई, ही पोरीने मीठ मसाला टाकून मागले. नाही, नको. मी ना हे बाई, हिच्या की वियर्ड पोरगी झाले, आम्ही काय पण ट्राय करतोय. आता याच्यात मीठ मसाला टाकला ना तर मस्त लागतं. हे देखो कपोला.
चल.
या बघा, मी अचानक से भयानक यांच्या बरोबर निघलो एक जागेवर अशीच, म्हणजे बघायला कोणला तरी.
बडा जोक हो गया. जेवणाचा टाइम झाला ना कोणला तरी कोणला तरी मला ओळखच नाही, बोल.
मी निघत नाही पण. अरे पण आता हे बघणारे थोडी ओळखत असते.
हमारी एक उनकी एक लौती आजी बेटी है.
हा ना, इकलो ते आजी
आजी मग आज्या नाहीच ना सगळे.
एकच आजी आहे ना, आजा पण नाही, कस नाही आहे ना, आजा पण नाही, एकच आजी आहे, पप्पांची काकू.
त्या बाजूला फिरून घे, चल मग.
सो त्यांना बघायला आलो.
समजला का? सुहा असली नसती ना तर समजलं नसतं बायाला.
आमच्या बाहेरचं काहीतरी सिक्रेट रेकॉर्ड झाले, पण जाऊ दे, नाही टाकणार. ए बाई, ही बाई ना 10 मिनिटं, 10 मिनिटं झालं ना, जास्त, 10 मिनिटापेक्षा जास्त ज्यूस घेतो फक्त. पहिले तिथे गेली, तिथं फलाने भेटली, तरी पण काय माहित 5 एक मिनिटं बोलत बसलेली. आता इथं पण बघा कवा येईल काय माहित. हे आहेत आमचे कुलदैवत, जे जे बघायला मी फक्त ना दहीहंडीला येतो, पण आज आल्यावर. बघा आपली कोथिंबीरला पाना, म्हणजे प्रॉपर पानं आहेत चालेल आता. नाईस. मम्मी काय शिकवतो बा पोराला, माझे फाईट मला सांगत.
इथं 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 इकडे जॉन सीना, इकडे जॉन सीनाची फाईट मारे जोरात. इथं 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 बाबू.
इकडं बघा काय तीन तीन अननस आल्यान. दाखवता हो तुम्हाला व्हिडिओ मध्ये नीट. हाय हाय, किती मस्त दिसतं ना डायरेक्ट. वाव, सुंदर, जाम भारी दिसत, मस्त. हे मोठं झाल्यावर दाखवीन तुम्हाला. मस्त झालं ना. माझी लावायची इच्छा झाली आता बघून यांना. एक खाल्लेला आहे पहिले, पण एकदा आलता एक, तो खाल्लेला आहे. चलो ताई आहे तर जरा सँडविच बनवता. काय आहे? जेली. भाई अपना सपोर्टर है, सपोर्ट करता है हर वीडियो पे, प्रत्येक व्हिडिओ कमेंट असतं. जो सपोर्ट मला लागतो तो ॲक्च्युली ती करते नेहमीच. तर आता काकडी घेऊ असतं आणि मग सँडविच बनवून देतात तिला. आज ना खूप दिवसातून एक्सरसाइज करते, म्हणजे खूप means maybe after 1 month. ठीक आहे, मला माहीत आहे मस्त चाललेलं, ठीकठाक तब्येत कमी होत होती, परत गॅप आला, पण आता वापस चालू करू करते, चालू करते आता. मस्त होम थिएटरवरती गाणी आहे. भाऊनी होम थिएटर ना त्याच्या रूममध्ये लावून ठेवले PCला. असं मारीन ना, मला होम थिएटरवरती जाम मजा, म्हणजे गाणी फुल वॉल्यूममध्ये पाहिजे. एक तर हेडफोन, एक तर होम थिएटर. आता हेडफोन लावायची इच्छा नाही आता, सो होम थिएटर. अरे मस्त एक्सरसाइज स्टार्ट केलं ते बा, मेहनतीचा घाम पण फुटत चाललेला, लाईटच गेली. देव बी बोलतं सोबाला आराम कर इकडे ग. मी मस्त यार यार मूडमध्ये होतो का, मस्त आज करणार. कोई नीचे इतना भी सही है. का घाम बघून मजा येतं माझा स्वतःचा तसं म्हणतो. चला.
The next day.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. जरा झाडू मारले, थकलो, सो कोई नाही.
आमचे बाबांना बाबा होऊन ना कधी किती बरंच वर्ष आलं. आज बाबाची पुण्यतिथी. मी कधी दाखवलेले नाही फोटो, आता दाखवत आहो. आणि मी याची पप्पाकडून आईकडून सगळ्यांकडून परमिशन घेतले का यो ब्लॉग घेऊ नका, म्हणजे असं नाही ना काही प्रॉब्लेम किंवा काय कलियुग आहे भेंडी पुण्यतिथीचा पण ब्लॉग येतो, असं काही नाही. पप्पा बोलला काही नाही घे बिंदास, कारण भरपूर वर्ष आलं, 13 वर्ष झालं असतील बाबा ऑफ व्हायला. सो म्हणजे आता जुना आला बरंच या, प्लीज बोलू नका काय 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 पुण्यतिथीचा पण ब्लॉग घेतं का, असं काही नाही. मी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे बाबा. बा अरे हार खूप आहेत. हे बघा आमचे बाबा. मला तर ना डायरेक्ट धुंदली धुंदली यादी नाही बचाचा एकदम नीट फोटो नाही. मग आमची ब्युटिफुल होती जाम, पण नीट फोटो नाही आला तिथं, म्हणजे याही काढलाच नसेल ना तेव्हा. ब तर मी फर्स्टला, बाबा सेकंड, म्हणजे बाबा ब ऑफ व्हायचे 1 वर्षाच्या आत ना 14 तारखेला व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी. माझा चेहरा सुजलेला सुजलेला वाटतो मला. काय सीन चालू आता यार. मी काय करणार होतं माहिती आहे, यावेळी मोठा जेवण बनवते, मला अख्खा बघायचं होता ना. मी जाम लेट उठलो, 11ला आंघोळ झाले माझी, त्याचे पाय सगळं ऑलमोस्ट बनले, वास उठले भाज्यांचा. आता चालू मग सलाड कापतो, थोडी मदतच करू. इकडे बघा सगळं बनवत लावलंय. ही कसली भाजी आहे एक सेकंड दाखवतो. हे चण्याची डाळ, इथं काय आहे, इथं मिक्स व्हेज और मटर पनीर, ज्या पण नीट बघला ना. इथं यो काय वरणाची तयारी आणि मिरच्या वगैरे. आणि आमचं स्पेशल कुक पप्पा. आमच्या पप्पांना जर नीट बनवायला लागलं ना, आमच्या बाया पण म्हणजे बायांना पण ऐकणार नाही, आवरा भारी बनवतात. पण आता पप्पाची पहिल्याची टेस्ट घ्यायची. आणि कोणता असा कार्यक्रम नाही ज्याच्या शेकटाच्या शेंगा आमच्या घरात बनल्या नाही. काय आहे या तुम्ही आणलं?
आता दुसरा थैला भरून आणली.
इथं देऊ नको, नाही नाही आई प्लीज.
इथं आणली दे. आता शाकाहारी माणसाला काय खायचं शिंगात?
अरे आई शाकाहारी माणसं शेंगा खातं, पण रोज रोज नाही कोण खाय. तुझी जावस काय करतं माहितीये, आज दुपारी बनवाल, उद्या रातचे बनवाल, परवा दुपारी बनवाल, मग वैताग नाही येणार माणसाला. अशीच करतो शपथ ना. मग पप्पाचा काय होतं, पप्पा तर एक दिवस नॉनव्हेज खातात, एक दिवस शाकाहारी, पप्पाला काय वाटत नाही. इथं मी बिचारी रोज शाकाहारी खाणारी.
हा, त्या पण बरोबर आहे.
आई नको देवा प्लीज, तुला पाहिजे तर मी चल तुला मी वाटायला नेतो कुठे वाटायच्या तिथं वाट, पण आईला नाही.
रिकाला जाऊ.
चल विकायला जाऊ. <laughs> मग काय काम 25.
थैला भरून आणले. हे राणे काकूनी दिले.
हा बोलला अण्णा. कशी चालू झाली.
सुहानीला वाकडे नजर बघताय काय?
माझी याददाश्त किती कमजोर असेल ना, मला तवाचं काही आठवण आहे ना. यो हे दोन फोटो नसतं ना बाबाचं, मला तर ना चेहरा पण लक्षात नसता राहिला. तर काही आठवण नाही. मी जाम आज जोर लावतो, काय आठवतं का मला? मला एक आठवतं, मी ना आमचे रूममध्ये बसलेली ना, त्या बघा ना पहिले मोठ्या काठ्या असायच्या त्या, कसल्या बोलतात तुंबारीच्या, ज्या पण मला नाही माहीत, चुकलो होतं. सो ती काठी घेऊन अशी मस्ती करत होतो. त्याच्यानंतर बसले नेमका दरवाजा न वर ते टूप होती. सो मी ती टूपला मारला, टूप फुटली ना, टूपच्या काचा बजा अंगावर पडले, म्हणजे बचे लागला नव्हता पण म्हणजे अंगावर पडलेल्या. म्हणजे ही गोष्ट आठवतं एक. आणि एक गोष्ट बाबाची आठवतं, बाबाची ओळीला अशी बाहेर बसायचो मी जेव्हा सकाळी उन्हान, ते आठवतं बस. या दोन यादींशिवाय माझे जवळ कंचीच बाबाची याद नाही. माझी फेवरेट गोष्ट, मला केलीच्या पानात जेवायला जाम पडतं. आवरा केली आहे ना आमच्या इथं, या आई तर ना खोर ना.
केलीचं पान जेवाया छान.
मग काय, केलीच्या पानात जेवणात ना जाम फायदा. मला माझ्या फ्रेंडनी वाचून सगळं दाखवलेलं, मी सगळं विसरलो. अजून एक चलो let's go. मी आला ठेवायला. ओ my God.
ये बा, असा कर, असं करायचा न मग असं करायचं.
आता मग तुम्ही केला ना
हां, हे तुला सांगता म्हणजे कोणी सांगला तर तू कंपूज व्हायला नको. असं करायचा.
डॉट डॉट. आता पान सोडलं ना
उगाच ठेव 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 ठेव. हां, आणि पत्रावळी बस. इकडे पण फिरव असं.
सगळं.
हां, सगळी. हां, असं.
हा, बंद नका.
चला वहिनीना मी चाललो आता मंदिरात आणि गायला द्यायला. ही आली गाय,
बांधता का? कुठे बांधता?
राधा नाव आहे हिचं. आलो आम्ही मंदिरावर आणि हे बघा आल्या होतं, या पण दाखवता. हे वरचा नाव आहे ना दत्तात्रय दगडू भोईर, हे माझ्या आजोबांचं नाव. आणि हे बाकी भाऊ यांच्याकडून मंदिरासाठी जागा दान करण्यात आली. सो हे जागा मंदिरासाठी दान केलेली आहे अभि मीन्स आम्ही. सो ही पाटी बघून जरा बरं वाटतं. नाईस मॅन. हिला मोठी बनवायला लागलं दिसून येत आम्हाला. चला आता आलो आपण देवीजवळ, पाया पडून घ्या. हे पाणी सोडासाठी ठेवतं का असं?
मी तिकडून येई नाही तर जेवायला बसली. झाला ना बहिणीसनी दाखवला प्यार, दाखवला ना. इकडे बघ आता.
गोली मार तिथे, गोली मार.
अरे मी केस उकलले. मी दोन दोन घेतल्या. मिरची दो, पापड दो. यार माझे केस किती प्यारे दिसतात ना. वाव. मला दोन दोन दिल्या, एकच फाटले.
नंतर खा, बसून जेवल्यावर खाये नंतर खा.
यो यो पण मिरची घेऊन बसले बाई बाया. चला सुरू करा जेवण. काय करता? वदनी कवल घेता बोल.
सुनी जेवायला ये.
वदनी कवल बोल ना. बोला कोणला येतं बोल.
मी नाही बोलत, मी जेवायची सुरुवात केली, मी जेवल्या कवा.
मला नाही नाही तर बोललो असतो. चलो कोई नाही. बाबाच्या नावान जय सद्गुरू एवढंच बोलू शकतो. इकडे बघा, कधी शाकाहारी न खाणारा माणूस म्हणून काय खात लावले त्यांनी, फक्त वरण भात एक बटाटा. देवा माझे, रोज नॉनव्हेज खातो वाटत, रोज खातो तू. आई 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 मला एक सांग का, कधीतरी बाया का नाही पहिले जेवायला बसत, बाया लास्टला का बसतात? कधी तुमच्या नवऱ्याला वाटत नाही चला तुम्ही एवढी मेहनत करून बनवलं, तुम्ही पहिले बसा?
त्यावेळी सांगायला पाहिजे ना, परंपरा आली ती.
हा
त्यावेळी सांगायला पाहिजे, परंपरा आली ती पहिले. तुम्ही पहिले जेवा, आम्ही वाढता.
कधीच नाही ना, म्हणून मला नवरा पटत नाही.
इथंच नाही, कुठंच नाही.
त्याच सांगता ना, म्हणून मला पटत नाही पोरा. रिस्पेक्ट
तो मामा आहे तो. मामाला इथं
नाही. आमचा मामा तर ना माझ्याशी भांगर करायलाच येतं. काय स्वयं आज काय आहे?
पुण्यतिथी.
अरे विचारता आज कावकाव आहे. कावकाव म्हणजे पित्र काय?
पित्रा मोशन आहे.
पित्रा अमावस्या. देवा माझे, जाऊ दे, आपण दोघा सेम. माझ्याची मनी काहीच माहित नसतं. बाई बिचारी, मी जेवण बसलो मला बसूनच देत नाही. काम करा सांगतो काम. मी पण गुलाबजाम खाल्ला नाही, मी बी खाता. चला आता मी ना आईच्या इथं पण कोथिंबीर लावतो ना, मग माती खानतो. काल टाकलं फुगत या धनिया. तर मी खाणला, आईने आणलंय माती इथं, आता लावू आपण. इकडं काय काल ठेवलेलं, आता ही पसरवू जरा. या लावता कोथिंबीर, हिला पसरवू, पाणी टाकू, लगे हे टाकू, म्हणजे यांचं पाणी करून हे टाकू ना मग वर्षा माती. इकडं सगळी माती जी मी आता पसरवली.
तर पेरली आपण इथे. चला आता आपलं काम झाले, आता जाऊ आतमध्ये घरात. अगेन आपण घामाचं काम केले, पण केस सुट्टे ठेवून यो काम नाही करायचा, लय दिक्कत होत. कमी दिवसाच्या सुट्टीला येणारी बहिणी चालली.
मावशीला बाय बाय कर.
बाय.
हा बस ना, थांब ना, मामा लावतो.
<laughs>
बस ना.
इकडे बघा, आम्ही आता बनवतलेलं चना कोळीवाडा. मी आता ब्लॉग नव्हतं बनवणार ॲक्च्युली, कंटाळलेलो, पण यो कॉन्टेंट आहे ना, चुलीवर बनवू आम्ही, मग कसा सोडायचा कॉन्टेंट. सो भाया स्पेशल कुक बघा, आता पण चान्स आहे, पोरगी पाठवा, आमच्या पोराला सगळं येतं, पण तो ओकेजनलीच बनवू, कारण की मेहनती हो, कामावर जातो पोरे, म्हणजे स्वतःच आहे. समस्या आली इकडे, ही राल का सांगा मला त्याच्यावर, ही राल का कढई मुद्दाम इथं बनवायला आले सेजल वहिनी आम्हाला टाकून गेले ना, म्हणून इथं बनवू, इथंच बनवून इथंच खाऊ.
ए भाई, अंडा टाक.
यो बा अंडा टाक जा रे पापी माणसा.
अंडा हे शाकाहारी पहिले काढलं असतं ना, तेच तर तेच आहे.
तेल टाकून आणली का?
आहे अंडा आपल्याकडे.
तू का असेल का सुवा पहिले काढलेलं मग?
हा.
मी काय म्हणतो, एक वाटी आणि तिचे पुढचं काढ ना ना मग बाकीच्या अंडा टाकू मग.
What do you mean वाटीन? वाटवा बोल. <laughs> चना कोळीवाडा खातो मी, सांगा याला.
हा भाई, अंडा टाकलं तर टेस्ट ना.
इकडे बघा, आम्ही शाकाहारीवाले खातो, आता यावी अंडा टाकत लावले,
कवा दोन टाकायला पाहिजे.
मस्त झालं, नेहमी सारखं टेस्टी.
कवा तीन तेवढा.
ते तिकडे खात लावले आणि त्यावेळी अंड्यावाला आता
म्हणजे अंडेवाला बर्गर.
अंडेवाला बर्गर.
एक नंबर. काय रे, आपा कुठं आहे?
हा. काय माणसान व्हेज गोष्ट नॉन व्हेज गोष्टीच्या जोडीला खाताना त्याची तारीफ करत लावले.
मस्त लागतं.
व्हेज मग खात व्हेजच लावले ना, फक्त त्याच्यात अंडा टाकले.
लय भारी लागतं. लय भारी लागतं. हा. नाही, याच्यानं बेसन टाकलं मकाला.
मग त्याला टेस्ट येतं. मिक्सिंग मिक्सिंग मिक्सिंग
अरे हाताने टाकलं.
मस्त लागतं.
अरे पोट ना पक्का जाम झाले, आता जरा चालता. हा ओव्हर इटिंग हो गई गाईज. कोई नाही, चला आता ब्लॉग पण मी एंड करता. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching, bye bye. आणि आता हे मी जशी आहो त्याला इग्नोर करा, समजलं ना. आता काय घरचा ब्लॉग आहे, सो घरी जशी असतो तशीच राहणार. बाय.